सोलापुरातील आमच्या समाजातील सामाजिक आंदोलनकर्ते शेखर उर्फ संकेत चंदन बंगाळे यांना तीन जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपारीची नोटीस दिली गेली आहे. धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी शेखर बंगाळे हे अनेक वर्ष लढत आहेत. त्यामध्ये रास्ता रोको, निवेदन देणं, ढोल बजाव आंदोलन करणं, तसंच मंत्री विखे पाटील यांच्यावर आरक्षणासाठी भंडारा उधळणं, देवेंद्र फडणवीस यांच्या लष्कराला काळे झेंडे दाखवणं, आरक्षणासाठी पुणे येथील प्रशिक्षण संस्थेच्या कार्यालयामध्ये भंडारा उधळून आंदोलन करणं, सोलापूर विद्यापीठास राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव मिळावं यासाठी शिक्षण मंत्री यांच्या अंगावर निवेदन भिरकावणं आदी केलेल्या आंदोलनामुळं आणि आरक्षणाचा जाब विचारल्यामुळंच शेखर बंगाळे यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली आहे. त्यामुळे समाजातील आरक्षणाची चळवळ मोडीत काढण्यासाठी ही राजकीय सूडबुद्धीने कारवाई करण्यात येत आहे. शेखर बंगाळे हे उच्च शिक्षित असून या कारवाईमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आणि बहुजन समाजात प्रशासन आणि सरकारच्या विरोधात तीव्र संताप आणि नाराजी निर्माण झाली असून ही कारवाई म्हणजे धनगर आरक्षण आंदोलनकर्त्याचा आवाज दाबण्यासाठी एक प्रकारची दडपशाही आहे. तरी ही कारवाई रद्द करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सिद्धराम चोपडे तसंच अशोक ढोणे यांनी यावेळी दिला.
मी अशोक ज्योतिबा ढोणे, मी एक ओबीसी चळवळीतला सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ओबीसी चळवळीसाठी आणि खास करून धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकर हे विद्यापीठाच्या नामांतरासाठी आणि धनगर समाजाला चा जो आंदोलन वर्षानुवर्षे चालू आहे दोन हजार चौदा पासून, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अनुसूचित जाती जमातीचा, यासाठी नेहमी लढणारे आमचे सहकारी मित्र शेखर बंगाळे यांना या शासनाने, या गृह खात्याने हे सर्व षडयंत्र रचून त्यांना तडीपारचे आदेश केलेला आहे. परंतु तडीपार तडीपारचे आदेश कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे, तर शासनाने दोन हजार अठरा साली एक शासनाचा परिपत्रक काढलेला आहे. त्या परिपत्रकमध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे, जो कोणी असेल म्हणजे भारतीय संविधानामध्ये जे कोणी लढतात, म्हणजे अन्यायाविरुद्ध लढाई लढतात, त्या लढाई लढण्यासाठी आम्हाला मुभा आहे आणि आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपल्याला जे काय बोला असेल ते रस्त्यावर उतरून बोलू किंवा कार्यालयात जाऊन बोलू, परंतु अशा पद्धतीने ज्या ज्या वेळी या शासन प्रशासनाच्या विरोधात बंड करून उठलेले शेखर बंगाळे यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना काळा झेंडा लावायचा दाखवत असेल आणि पुण्यामध्ये ते अनुसूचित जाती जमातीचं कार्यालय फोडण्याचं असेल, अशा पद्धतीने त्यांनी स्वतःसाठी काही केलेलं नाही. हा तडीपारची आदेश कधी होतो, तर एखादा अनलिगली माणूस म्हणजे तो मारामारी करतो जाणून बुजून, शांतभंग करण्याचा प्रयत्न करतो रस्त्यावर म्हणा, म्हणजे आता आपल्या आई बहिणीला छेडतो, अशा पद्धतीने जी पद्धतीने म्हणजे अंधे अत्याचार लढणाऱ्या माणसाचं या ठिकाणी तडीपार झालेले. तडीपार कसं म्हणजे गुंड लोकांचं व्हायला पाहिजे. या हे सरकारनं गुंड लोकांची तडीपारी कॅन्सल करून जे समाजासाठी, सामाजिक कार्यासाठी, सामाजिक लढ्यासाठी डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब दिलेल्या घटनेच्या आधारे कायद्याची चाकोरीत राहून एखादा कार्यकर्ता जर बंद करत समाजाची भूमिका समजा आम्हाला या ठिकाणी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनासाठी निवेदन देण्यास आलेलो, कारण जिल्ह्याचे बाबासाहेब जिल्हाधिकारी साहेब आहेत, ते शेखर बंगाळे यांचा जो तडीपार आदेश आहे तो रद्द करण्यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही सर्व इथं मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित आहे.
भूमिका असणार आहे.
मी सिद्धराम चोपडे, धनगर आंदोलक. मी आज रोजी आम्ही शेखर बंगाळे हे आमचे आंदोलक कायच आहेत, परंतु आमच्या शेखर बंगाळ्यावर जो अन्याय झालेला आहे आणि त्यांनी जे काय आजपर्यंत केले ते सर्व समाजासाठी केलेलं आहे, स्वतःच्या हितासाठी केलेलं नसून शेखर बंगाळ्यावर जो झालेला तडीपारची कारवाई त्वरित कार कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन सी पी साहेबांना बी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ती थांबली पाहिजे. आणि एवढं करून जर आमचं नाही ऐकलं तर आम्हाला आता यापुढं शेखर बंगाळ्याच्या साठी टप्प्याटप्प्याने आम्ही उग्र वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करण्याचा आम्ही आज रोजी निर्णय घेतलेला आहे. आणि जेवढ्या बी काही सोलापूर जिल्ह्यामध्ये समाजाच्या मंडळ आहेत, आमच्या संस्था आहेत, ज्या काही आहेत, सर्वांच्या आम्ही लेटर पॅडवर लेखी स्वरूपात सर्वांचं आम्ही निवेदन मागवणार आहे. आणि त्याचा एकच बंच करून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, महासंचालक सर्वांना आम्ही शिष्टमंडळाद्वारे आमच्या धनगर समाज बांधवाच्या हजारोच्या सह्याचे निवेदन आम्ही देऊन आम्ही एक प्रकारचा आणि एवढा आम्हाला करायला खरं तर भाग पाडू नये की कसा हा कार्य हा जो झालेला षडयंत्र आहे आणि हे त्यात न शोभण्यासारखं आहे. समाज जर जागृत झाला तर उगाच वेगळं स्वरूप यायला नको आहे. त्यामुळं माननीय कलेक्टरांना माझी एक हात जोडून विनंती आहे, सीपी साहेबांना बी, की ही कारवाई उगीच थांबवावी आणि परत आमच्या शेखर बंगाळ्यांना आहे तसं सामाजिक कार्य करा प्रवृत्त करावं.
याप्रसंगी विकास शिंगाडे, रोहित चौधरी, राम माने, महंतेश्वर मुगळी, सिद्धराम चोपडे, चंद्रकांत बंगाळे, अशोक ढोणे आदींची उपस्थिती होती.